हॅलो, नमस्कार माझ्या सर्व सुगरणींना. तर आज आपण मकर संक्रांति स्पेशल उखाणे घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते मी हळदी कुंकवाचं वाण, हळदी कुंकवाचं वाण. जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात, सुवासिनींच्या मेळ्यात. साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज, मंगळसूत्राचा साज. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचं नाव घेते हेच सौभाग्य माझे, हेच सौभाग्य माझे. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाला बसा. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य ती जिजाऊंची कुशी, शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य ती जिजाऊंची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. दोन शिंपले एक मोती, दोन शिंपले एक मोती, एक वात दोन ज्योती, एक वात दोन ज्योती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. तर मग हे होते आज मकर संक्रांति स्पेशल उखाणे. तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.